Welcome to my vlog.
नमस्कार मंडळी, Lifestyle with Gargi या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण शेवबुंदीचा प्रकार म्हणजे शेव न बनवता फक्त आपण बुंदीचा प्रकार बघणार आहोत. तर बुंदीसाठी काय काय साहित्य लागतं आणि कशी बनवतात ती ट्रिक मी तुम्हाला दाखवणार आहे. एकदम गोल गोल Bundi कशी पडते ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे. चला तर मग बघूयात परत एकदा. तर सर्वप्रथम आपण एक कप चण्याचं पीठ घेतोय. हे आपल्याला एकदम व्यवस्थित चाळून घ्यायचंय, म्हणजे ते मळताना त्याच्या गुठळ्या नाही राहायला पाहिजे. मळताना म्हणजे आपण जे बॅटर करणार आहोत त्यामध्ये. चण्याचं पीठ कमी जास्त झालं तरी चालेल, आपल्याला त्यासाठी परफेक्टच माप असलं पाहिजे असं काही नाहीये. तुम्हाला जास्त हवं असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता, पण आता आपण एक कप प्रमाणे बघतोय. तर आता आपलं एक चांगलं चाळून झालंय. आता आपण हे ह्याच्यामध्ये काढून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला एक टीस्पून तेल घालायचंय. एक टीस्पून तेल. आणि आपण आता एक कप पाणी घेतलंय, पण पाणी आपल्याला एकदम थोडं थोडं टाकायचंय. आधी आपण थोडंच टाकून घेऊयात. थोडं टाकून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचंय बॅटर. तुम्हाला आजूबाजूचे आवाज येत असेल तर ते इग्नोर करा. बॅटर आपल्याला जास्त घट्ट पण नाही ठेवायचं आणि जास्त पातळ पण नाही ठेवायचंय, मीडियम मध्ये करायचं आपल्याला. तर आता आपण टाकताना याच्यामध्ये एकदम हळूहळू पाणी टाकायचं, जास्त नाही घ्यायचंय. आणि बॅटर आपल्याला एकदम व्यवस्थित फेटून घ्यायचं एकाच डायरेक्शन मध्ये. हे सुद्धा केक सारखंच आहे, तर हे सुद्धा आपल्याला एकाच डायरेक्शन मध्ये फेटून घ्यायचंय. तुम्हाला जर वाटलं की हे खूप पातळ आहे तर ह्याच्यामध्ये आपण परत थोडं चण्याचं पीठ टाकू शकतो. घट्ट वाटलं तर पाणी टाकू शकतो, त्यामुळे काही घाबरण्याची गरज नाहीये. आणि हे व्यवस्थित फेटायचंय. नंतर नंतर आपल्याला चमच्याने पाणी टाकायचं, म्हणजे एकदम आपल्याला पाणी आधी थोडं थोडंच घ्यायचंय.
कारण का एकदम पाणी टाकलं तर पातळ होण्याची पण शक्यता होत असते. थोडंसं अजून मला घट्ट वाटतंय, परत मी 1 चमचा पाणी टाकते. आता हे आपलं परफेक्ट आहे, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ नाही, एवढं आपल्याला बॅटर हवंय. आपलं जास्त घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही, एकदम बरोबर झालेलं आहे. हे बघा, असं पडलं पाहिजे. आता आपलं बॅटर परफेक्ट झालेलं आहे. आता आपण हे झाकून ठेवून देऊया 10 मिनिटासाठी एका साईडला. आणि आता आपण जो पाक तयार करणार आहोत बुंदीसाठी तो पाक तयार करून घेऊया. आता चासणीसाठी आपण इथे कढई गरम केली आहे. आता साखरेचा पाक बनवण्यासाठी इथे कढई ठेवले गरम करत. त्यामध्ये आपल्याला 1 कप आधी पाणी घ्यायचंय आणि 1 कप पाणी घेतल्यानंतर परत आपल्याला 1/4 पाणी घ्यायचंय, 1/4 कप. साखर आपल्याला 2 कप लागणार आहे. आपल्याला हा जो पाक करायचा आहे तो काय एक तारीच हवाय आपल्याला, जास्त घट्ट नकोय. आणि आता साखर पूर्ण विरघळले. तुम्हाला यामध्ये हवं असेल तर केसर सुद्धा घालू शकता आणि फ्लेवरसाठी केवडा इसेन्स किंवा वेलची, तर मी आता इकडे वेलची पावडर टाकते. जे घरामध्ये उपलब्ध असेल ते तुम्ही टाकू शकता. पिवळं हवं असेल तर थोडीशी हळद टाकली तरी चालेल. आता आपण चेक करून घेऊया की आपला एक तारीख पाक म्हणजे जरा चिकट वाटला तरी आपल्याला चालणार आहे. तर अजून एवढं. तर आता आपला पाक होत आलाय. आपण आता एकदा चेक करूया.
सावकाश करायचं आहे, गरम आहे. हे बघा, अशी एक तार दिसली की समजायचं आपला पाक तयार आहे. एक तारच दिसायला पाहिजे. तर आता आपला पाक तयार आहे. आपण आता इथे गॅस बंद करतोय आणि आता हा साईडला ठेवून देऊया. आणि आता Bundi करण्यासाठी आपण इकडे Bundi तळण्यासाठी कढई ठेवली आहे आणि आता आपण थोडं तेल टाकून घेऊया. जेवढं आपल्याला लागणार आहे तळण्यासाठी तेवढं तेल आपल्याला बस आहे. आता हे गरम होऊ दे ते. सावकाशरित्या करायचे, कारण का तेल आहे ते उडतं, कारण त्याच्यामध्ये पाणी असतं. त्या बघा असा आवाज यायला पाहिजे. असा आवाज आला की समजायचं आपली Bundi चांगली फ्राय झालेली आहे. आता ती आपण काढून ठेवूया. सगळी Bundi घ्यायची आधी, नाहीतर दुसरी टाकू त्याची करपली जाईल. परत घेण्याच्या वेळी थोडासा असा क्लीन करून घ्यायचा आहे चम्मच आणि असं वरतीच पकडायचं आहे. आता ही जी आपली चाशणी आहे त्याच्यामध्ये हे मिक्स करायचं आहे. हे बघा, आवाज येत असेल, छान अशी कुरकुरीत पण झाली आहे. हे बघा. तर आता ही आपल्याला ह्याच्यामध्ये मिक्स करायची आहे.
ह्याच्यामध्ये आपल्याला 5-10 मिनिटासाठी ठेवून द्यायची आहे. आणि अशा प्रकारे आपली Bundi तयार झालेली आहे. तुम्ही बघितलेच असेल आपण काय काय ट्रिक वापरली ते. अशाच पद्धतीने तुम्ही एकदा घरी ट्राय करा, तर बाहेरून आणायची गरज नाही लागणार आहे. आणि जर व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन रेसिपीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे बाजूला बेल आयकॉन असतं ते क्लिक करा, म्हणजे पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि चला तर मग भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
Like, share and subscribe कीजिए.